नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण जिल्हा परिषदेची एक योजना पाहणार आहोत की ज्यामार्फत झेरॉक्स मशीन मोफत मिळणार आहेत. अर्ज सुरू झालेले आहेत. यासाठीची आवश्यक कागदपत्रे, अर्ज कोठे करायचा या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, सन 2024-25 या वर्षामध्ये जिल्हा परिषद 20 उपक्रमाअंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरविणे योजनेअंतर्गत झेरॉक्स मशीन मिळवण्याबाबतचा अर्ज सादर करण्याबाबत. तर हा अशा प्रकारचा अर्ज असणार आहे आणि ही ZP Chhatrapati Sambhajinagar ह्यांची योजना आहे. यांनी टीपसुद्धा दिलेली आहे की सदर योजना अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी आहे आणि दिव्यांग लाभार्थ्यांना प्राधान्य देण्यात येतील. तर इथे फोटो चिटकवायचा आहे तुमचा. अलीकडील 3 महिन्यांचा फोटो इथे चिकटवून त्यावर ग्रामसेवकाची सही व शिक्का घ्यावा. तर अशा प्रकारचा हा अर्ज असणार आहे. गटविकास अधिकारी, पंचायत समिती, तिथे तुमच्या पंचायत समितीचं नाव टाकायचं आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि विषय त्यांनी दिलेला आहे. हा फॉर्म त्यांना भरून द्यायचा आहे. तर फॉर्ममध्ये पुढे काय आहे तो पाहूया. तर महोदय, उपरोक्त विषयानुसार मी तुमचं नाव टाकायचं आहे, राहणार मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, अर्ज सादर करतो की जिल्हा परिषद 20% उपक्रमाअंतर्गत मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरविणे या योजनेचा लाभ मिळण्याकरिता गटविकास अधिकारी, पंचायत समिती मार्फत अर्ज सादर करत असून त्यासंबंधित आवश्यक माहिती खालीलप्रमाणे. तर आवश्यक माहिती तिथे क्लिक करायचं आहे. खालील प्रत्येक रकान्यातील संपूर्ण माहिती भरावी, अन्यथा अर्ज अपूर्ण समजून फेटाळण्यात येईल. त्यामुळे संपूर्ण माहिती भरायची आहे. प्रथम लाभार्थ्याचे संपूर्ण नाव, मोबाईल क्रमांक, पूर्ण पत्ता, जात व जात प्रवर्ग, अर्जदार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा सदस्य आहे काय, असल्यास सोबत प्रत जोडावी, आहे नाही त्याच्यावरती टिक करायची आहे. सन 2023-24 लाभार्थ्याच्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न हे 1 लाखपर्यंतचे. त्यानंतर सक्षम प्राधिकारी तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला सोबत जोडला आहे काय, होय नाही. ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला किंवा स्वयंघोषणापत्र सोबत जोडला आहे, होय किंवा नाही. दाखले जोडायचे आहेत ते पुढे आपण पाहूयात. जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला सोबत जोडला आहे काय, आहे किंवा नाही. व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे काय, असल्यास नमुना 8 अ सोबत जोडला आहे काय.
होय किंवा नाही, त्यावरती सुद्धा टिक करायचे आहे. व्यवसायासाठी जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकांचा करारनामासोबत जोडला आहे काय? होय, नाही. व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबतचा ग्रामसेवक यांचा दाखला सोबत जोडला आहे का? होय किंवा नाही. यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्यास दाखला संबंधित ग्रामसेवक यांचा जोडला आहे काय? तर हे सगळं तुमचं जे काही हो किंवा नाही हे उत्तर असणार आहे, त्यावरती तुम्हाला टिक करायचे आहे. आता पुढे कुटुंबातील सदस्य शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचा संबंधित ग्रामसेवक यांचा जोडला आहे काय? लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा संबंधित ग्रामसेवक यांचा दाखला जोडला आहे काय? हे सुद्धा होय आणि नाही यावरती टिक करायचं आहे. लाभार्थ्यास लाभ देण्याबाबत ग्रामसभेत केलेला ठराव क्रमांक व दिनांक, लाभार्थ्याचा राष्ट्रीयकृत बँकेचा आधार जोडणी असलेला खाते क्रमांक, म्हणजे आधार लिंक तुमच्या बँक अकाउंटला असायला हवे, तो खाते क्रमांक इथे टाकायचा आहे. तर बँकेचे डिटेल्स द्यायचे आहेत, बँकेचे नाव, बँकेचा IFSC code क्रमांक. पुढे तुमची सही करायची आहे, अर्जदाराची स्वाक्षरी, नाव लिहायचं आहे, दिनांक, स्थळ टाकायचं आहे. साठी की सदर योजनेचा लाभ मी यापूर्वी घेतलेला नसून अर्जासोबत जोडलेली व अर्जात नमूद केलेली सर्व माहिती खरी असून सदर माहिती खोटी बनावट असल्याचे आढळल्यास मी नियमानुसार होणाऱ्या कारवाईस पात्र राहील. तर तिथे तुम्हाला सही करायची आहे. फॉर्म भरताना कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत? तर अर्जासोबत स्वतः साक्षांकित केलेल्या सत्यप्रती जोडलेल्या असाव्यात. तर सगळ्यात अगोदर जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला, प्राधिकाऱ्यांचा जातीचा दाखला, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, 1 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न हवे, दारिद्र्यरेषेखालील असल्याचा दाखला, ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवाशी दाखला किंवा स्वयंघोषणापत्र, यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्याचा ग्रामसेवकांनी दिलेला दाखला, कुटुंबातील सदस्य शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नसलेबाबतचा ग्रामसेवकांनी दिलेला दाखला किंवा स्वयंघोषणापत्र, ग्रामसभेतील योजनेचा लाभ देण्याबाबत घेण्यात आलेल्या ठरावाची नक्कल प्रत. पुढे आधार कार्डची प्रत, राष्ट्रीयकृत बँक खाते पुस्तकाची प्रत, व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक यांचा दाखला, लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवकांचा दाखला, व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे असल्याबाबतचा पुरावा नमुना 8अ, व्यवसायासाठी जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकाचा तसा करारनामा. तर अशा प्रकारची तुम्हाला यासाठी लागणारी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती आहेत आणि ती जोडायची आहेत या फॉर्मसोबत. तर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे पहा, गट विकास अधिकारी पंचायत समिती यांचे शिफारसपत्र ते असं असायला हवं आहे. गट विकास अधिकारी पंचायत समिती या शिफारसपत्र, त्यानंतर शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नसल्याचे प्रमाणपत्र किंवा दाखला किंवा स्वयंघोषणापत्र.
लाभधारक गरजू व पात्र असलेल्याबाबतचा ग्रामसेवक यांचे प्रमाणपत्र किंवा दाखला, व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबतचे प्रमाणपत्र, जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला. त्यांनी जी जी कागदपत्रे जोडायला सांगितली होती, जे जे दाखले जोडायला सांगितले होते ते अशा प्रकारचे होते. ह्या फॉर्मची लास्ट डेट दिलेली नाही आहे की अर्ज कधीपर्यंत भरायचा आहे, याची शेवटची तारीख सांगितलेली नाही आहे. तर तुम्ही हा अर्ज भरू शकता. ह्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे हा अर्ज लवकरात लवकर भरून घ्या आणि सबमिट करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.